नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. ज्या व्हिडिओमध्ये आपण नवोदय विद्यालयाचा फॉर्म भरल्यानंतर त्यामध्ये जर काही चूक झाली असेल, म्हणजे लिंग चुकून मेल फिमेल झाला असेल किंवा या कास्ट कॅटेगरी बदलायची असेल किंवा रुरल अर्बन या प्रकारचे जर काही बदल करावयाचे असतील तर हे बदल करण्यासाठी करेक्शन विंडो ओपन झाली आहे आणि करेक्शन विंडो तीस ऑगस्टपर्यंतच ओपन आहे, म्हणजे दोन दिवसासाठीच ओपन आहे. तर ज्यांना करेक्शन करावयाचं आहे त्यांनी ते लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. तर हे करेक्शन करण्याची काय पद्धत आहे, कशा प्रकारे आपण हे करेक्शन करू शकतो याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे नवोदया विद्यालय आणि त्यानंतर जी पहिली लिंक आहे C B S E I T M S dot R C I L dot G O V dot in आणि खाली आपण बघू शकता J N V S T class six ही जी लिंक आहे ह्या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकला केल्यानंतर आपण नवोदय विद्यालयाच्या या पेजवरती येतो. या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी आपण कालपर्यंत पाहू शकत होतो की इथं फॉर्म भरण्याची मुदत कितीपर्यंत आहे हे आपल्याला दिसत होतं. त्या ठिकाणी आता बदल होऊन click here to correction window of class six registration two thousand twenty six twenty seven अशा प्रकारची एक नवीन लिंक दिसेल. ह्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला करेक्शनसाठी सोय उपलब्ध होणार आहे. म्हणजेच आपल्याला विद्यार्थ्याच्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये करेक्शन करता येणार आहे. यामध्ये फक्त काही बेसिक गोष्टी आहेत त्यामध्येच करेक्शन करता येते. त्याच्या नावामध्ये, जन्मतारखेमध्ये, शाळेच्या नावामध्ये आपल्याला बदल करता येत नाही. तर या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन नंबर पहिल्यांदा टाकायचा आहे. जो फॉर्म भरताना आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आला होता तो रजिस्ट्रेशन नंबर पहिल्या बॉक्समध्ये टाका. त्यानंतर दुसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख टाकायची आहे. या ठिकाणी आपण अशी सिलेक्ट करू शकतो, म्हणजे दोन हजार थोडंसं मागे तर दोन हजार पंधरा जून महिना असेल, तेवीस जून दोन हजार पंधरा असेल ती तारीख इथं टाका. आणि त्यानंतर या बॉक्समध्ये आपल्याला हे वरच्या जे दोन अंक दिले त्या अंकांची बेरीज करून उत्तर जी म्हणजे जी क्रिया दिली असेल ती क्रिया करून इथं उत्तर लिहून साइन इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. चला आपण या ठिकाणी माहिती भरूया. माहिती टाकून लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक इन्स्ट्रक्शन येतील. या ठिकाणी आपण पाहू शकता, the correction in data of registered candidates for class six J N V S T दोन two thousand six twenty six is permitted only in following fields. या खालच्या ज्या फील्ड आहे यामध्येच आपल्याला हे करेक्शन करता येते. या व्यतिरिक्त कोणत्याही विभागात आपल्याला करेक्शन करता येत नाही. जसं की जेंडर मेल असेल आणि फिमेल झालं असेल किंवा फिमेल असेल मेल झाले असेल, कॅटेगरीमध्ये general, S C, S T, O B C यामध्ये जर बदल करायचा असेल तर, एरियामध्ये रुरल, अर्बन, शहरी, ग्रामीणमध्ये काय करायचं, डिसॅबिलिटी आणि मीडियम ऑफ एक्झामिनेशन यामध्येच आपल्याला बदल करता येतो आहे. या व्यतिरिक्त कोणत्याही फील्डमध्ये आपल्याला बदल करता येत नाही. आता ही सूचना केल्यानंतर ओके करायचं आहे आणि ओके केल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकतो ह्या सगळ्या वरच्या ज्या टॅब आहेत त्या काळ्या रंगाने हे झालेले आहेत, ब्लॉक आहेत. तर आपल्याला इथं लिंग आहे, लिंग फक्त मेल फिमेलमध्ये चेंज करता येते. बाकी याच्या व्यतिरिक्त कॅटेगरी करता येते. त्यानंतर रुरल एरिया किंवा अर्बन एरिया ह्यामध्ये फक्त आपल्याला म्हणजे ज्यावरती सूचना दिलेल्या आहे त्या सूचनामध्येच आपल्याला फक्त बदल करता येणार आहे. तर अशा प्रकारे आपण हा बदल असेल तो करून घ्यायचा आहे. त्यानंतर सबमिट जमा करे वर क्लिक करा आणि पुन्हा प्रिंटवरती क्लिक करून या फॉर्मची प्रिंट काढून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला आवश्यक ते बदल करता येणार आहेत. धन्यवाद.